नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मणराव पाटोळे, क्राईम संध्या संपादक. काल आम्ही पत्रकार मित्र पालघर स्टेशनवरून बोईसरकडे जाणाऱ्या बसनी प्रवास करत होतो. बस चाळीस ते पन्नास प्रति किलोमीटर वेगाने धावत होती. अचानक बसमध्ये फडफड फड खडखड खडखड असे आवाज येऊ लागले. माझं लक्ष अचानक चालकाच्या कॅबिनकडे गेलं. पाहिलं तर गाडीचा पत्रा पूर्ण तुटलेला. प्रवासी जीव धोक्यात घेऊन आपला प्रवास करतात का, चालक आपला जीव धोक्यात घेऊन तो बस ड्राईव्ह करतो का, असं वा स्वतःला वाटत होतं. पण तुम्हीच बघा या व्हिडिओच्या माध्यमातून एस टी महामंडळाच्या बसची काय हालत आहे. अहो, पालघर जिल्हा हा बहुमती आदिवासी जिल्हा जरी असला, इथे खासदार आहेत, इथे आमदार आहेत आणि आत्ताच सरकारने एस टी महामंडळातून महिलांना पन्नास टक्के आरक्षण सूट दिली आहे. महिला व पुरुषांना साठ वर्षापेक्षा वय जास्त असलेल्या सिनियर सिटीजन लोकांना मोफत प्रवास दिलेला आहे. पण मोफत प्रवास हा दिला ठीक आहे, पण बसचं मेंटेनन्स कधी होणार? या बसचं कुणी मेंटेनन्स करणारा आहे का? आपण जर पाहिलं, तुम्ही कधी कुठल्याही मार्गाने जा, तुम्हाला रस्त्यामध्ये एक दोन बस डाऊन होऊन पडलेल्या दिसत असतील. अचानक हे गोष्टी अशा घडतात की कोणाला घाईने कामाला जायचं असतं, गावाला जायचं असतं, महिला असतात, पुरुष असतात, लहान मुलं असतात, त्यांना तासन तास त्या रोडवर उभा राहून दुसऱ्या बसची वाट बघावं लागतं. ही महाराष्ट्राच्या एस टी महामंडळाची हालत आहे. खास करून पालघर जी डेपो आहे, पालघरचं जे बस स्थानक आहे, ती आगार आहे, तिथले डेपो मॅनेजर तर अशा बस कशा सोडतात, कशा सोडतात हे बस? का जीवाशी खेळतात लोकांच्या, का प्रवाशाच्या जीवाशी खेळतात? आणि तो चालक आपला जीव मुठीत धरून गाडी चालवतो. मित्र हो, याचा विचार करायला पाहिजे.